डीमार्टचा pizza खायला. तर इथल्या पिझ्झाची खूप तारीफ ऐकली आहे सगळ्यांकडून आणि खूप स्वस्त मिळतात आणि तेवढेच टेस्टी pizza मिळतात. तर आता इथे भरपूर लाईन लागलेली आहे, तर आपण बघूया इथे कोणते कोणते pizza आहेत ते. तर हे बघा, यांची पिझ्झाची ऑर्डर सुरू आहे. तर इथे असे pizza आणि व्यवस्थित म्हणजे हायजीनची काळजी घेऊन व्यवस्थित इथे pizza देतात. आणि इथला pizza ना म्हणजे फक्त डोंबिवलीच्या डीमार्टलाच हा pizza मिळतो. हे काय बेस बनवून ठेवलेत, बेस बनवून ठेवलेत, पिझ्झाचे बेस बनवून ठेवले. पाहिजे ते pizza. आणि ते ऑफर्स पण छान असतात. हा बघा, हा ना मेनू कार्ड आहे, हे बघा. आणि प्राइस पण बघा पिझ्झाची, एकदम स्वस्त आणि मस्त असतात इथले pizza. म्हणजे खूप तारीफ ऐकली इकडच्या पिझ्झाची मी. तर आम्ही डीमार्टला आलेलो शॉपिंगला आणि इथला आता मी व्हिडिओ, गर्दी बघा pizza घेण्यासाठी. आणि नाईन्टी नाईन पासून एक pizza स्टार्ट आहे इथे. हे बघा, चीज pizza आहे ना, फक्त नाईन्टी नाईन रुपीजला आहे. आता टेस्ट पण बघूया कशी आहे. तुम्ही नेहमी ताई इथून घेता pizza?
हो हो इथे नेहमी घेते आणि खूप छान असते. आणि डीमार्टचे जेवढे पण तिथं आहेत आपल्या काउंटर, ते सगळे ठिकाणी हे पिझ्झाचं आहे.
आहे अवेलेबल. आणि इथले खूप फेमस असतात ना, म्हणजे आपण इतर ठिकाणी pizza खातो त्याच्यापेक्षा इथले खूप टेस्टी वगैरे.
हो हो टेस्टी, टेस्ट पण खूप छान आहे ऑलरेडी.
आणि प्राइस स्टार्टिंग किती इथून
इथे वन झिरो नाईनपासून स्टार्ट.
स्टार्टिंग आहे? आता मी फक्त चीज pizza बघितला, नाईन्टी नाईन रुपीज होता, म्हणजे स्टार्टिंग आहे पिझ्झाची.
हो, नाईंटी नाईनपासून आहे. हां, स्टार्टिंग.
ओके, नेहमी येता तुम्ही?
हो हो आम्ही नेहमी येतो.
आता आम्ही आमची ऑर्डर घ्यायला चाललोय. तिथे आम्ही ऑर्डर प्लेस केली, आता इथे आम्ही आमची ऑर्डर घ्यायला चाललोय. हे बघा, तर आता बघूया कसे देतात. हे बघा, असे बॉक्स पॅक केलेले असतात,
आता नाईन सिक्स्टी टू झालं,
हे बघा, असे पॅकिंग करून ठेवतात.
नाईन सेवन्टी झालं, nine seven zero
खूप टेस्टी असतात. तर नंबर असतात, म्हणजे ज्याची ऑर्डर असते ना पहिली, तसे नंबर वाईज ते कॉल करतात आणि मग तसं आपण इथे यायचं pizza घ्यायला. पाणी पण मिळतं इथे.
nine seven zero nine seventy one
हे बघा, असे कॉल करतात, ते आवाज देतात, मग तसं ऑर्डरनुसार आपण इथे pizza घ्यायला यायचं. दादा, हे pizza काय बनवलेले आहेत ऑलरेडी? मग हे फक्त बॉक्स केलेले आहेत. हे बघा, असे पॅकिंग करून देतात मस्त. आणि हा त्यांचं पॅक आहे, असं गरम गरम pizza. तर आता वाट बघते मी, अजून आला नाही. तर आता ही सगळी क्यू बघतोय ना, ही pizza घेण्यासाठी लागली आहे. हे बघा, आणि हे सगळे आता एवढे सगळे लोक pizza घेण्या घेण्यासाठी उभे आहेत.
nine eighty nine nine eighty seven nine eighty five nine ninety two nine ninety one
One zero double one order आहे आणि आमचं बिल आले दोनशे रुपयामध्ये दोन pizza ninety नाईनचे.
nine.
Continue order सुरूच, एक झाले की एक, एक झाले की लाईन संपत नाही. हे बघा, कंटिन्युअस.
एक झालं की एक पाणी मिळतं, कोक मिळतं, स्प्राईट मिळतं, चॉकलेट लावा केक मिळतो.
One thousand
आता माझी केकची ऑर्डर आली आणि आता पिझ्झाची घेते मी.
one zero double one.
Thank you. आता हे पिझ्झा घेते मी.
Nine ninety one.
आता ही आमची ऑर्डर घेऊन चालली आहे मी. ही बघा, आता खोलूया चॉकलेट लावा केक कसा आहे बघूया आपण. पाऊस पण आला, हे बघा, खोलूया आपण.
चमचा भेटला ना.
खूप सुंदर आहे आणि एकदम गरम आहे, ओव्हन मधून काढून देतात फ्रेश. खूप सुंदर आहे. हे बघा, आपण पिझ्झा खोलूया. हे बघा, हे पण देतात चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो पण देतात. ते खोलून बघूया. ते बघा, तर हा आहे फक्त नाईन्टी नाईन रुपीजचा पिझ्झा आहे. आम्ही काही जास्त टॉपिंग नाही घेतले, चीजवालाच घेतलाय. आता मी टेस्ट सांगते कसा आहे. आणि क्रस्ट वगैरे एकदम छान आहे आणि एकदम बस पिझ्झा आहे. हे बघा, चीजचा छान आहे.
मी घेते गरम. धर हे. हे खातो. हम्म.
हे बघा, मस्त आहे.
धर ना.
बोलतोय, पाऊस आलाय, खूप टेस्टी आहे. इथला व्ह्यू बघा, आता पाऊस आलाय मस्त. हे बघा, आता इथून ज्यांनी ज्यांनी पिझ्झा घेतलेत ना, कसे खायला बसलेत बघा मस्त पावसामध्ये. आणि तिकडे पुढे ना पिझ्झा खायला बसतात, मग आता ते तिथे उभं राहून खातात. मस्त वाटतंय. पाऊस पण आलाय, त्यात गरम गरम पिझ्झा खातोय आम्ही. कसं आहे आरती?
मस्त आहे.
चांगला आहे ना? म्हणजे रिव्ह्यू काय देशील तू? आपण डॉमिनोजला वगैरे खातो बघ, तसा त्या टाईपचाच आहे ना?
हम्म.
म्हणजे छान आहे आणि नाईन्टी नाईन रुपीजला वर्थ it आहे ना? बेस्ट आहे ना? हे बघा, आता ही गर्दी काय संपत नाही पिझ्झा घ्यायची. हे बघा, तर आता आम्ही खाल्ला पिझ्झा, आता चाललोय पुढे. गर् गर्दी बघा पिझ्झाची काय कमीच होत नाही, सुरू ऑर्डर देत आहेत. आणि याच लाईनीमध्ये ना खूप खायला पण खूप काय काय, पॉपकॉर्न आहे, सॉफ्टी आहे. तर चला बघूया आपण, दाखवते मी तुम्हाला थोडंसं.
पॉपकॉर्न कसे इथे एक पॉकेट?
पंधरा का आहे.
पंधराला आहे. कुठले कुठले फ्लेवर आहेत?
चीज, मॅजिक आहे आणि butter sauce.
Butter sauce.
Butter sauce दहाला आहे, मॅजिक और चीज पंधराला आहे, रेग्युलर पॅक.
हा हा पंधराला एक आहे पॉपकॉर्न. आणि इकडे I think softy आहे ना? सॉफ्टी आहे इथे. सॉफ्टीचे प्राइजेस बघा, thirty two, eighteen, twenty seven, fifty four, वेगवेगळ्या फ्लेवरचे सॉफ्टी आणि ice cream. Ninety nine pizza. हे बघा, हे बघा, पूर्ण खायचं हे पुढे आलं, पूर्ण खाण्याचं प्लेस आहे पुढे, खाण्यासाठी सगळं. तर या नक्की इथे पिझ्झा खायला. इथला जरा प्रॉपर ऍड्रेस सांगा ना.
Proper address.
Sagaon DMart. एरियाचं नाव काय? सागाव डीमार्टच. डोंबिवली स्टेशन वरून ऑटो वगैरे मिळते ना यायला इथे?